आपल्याकडे उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी आलीच, पण बऱ्याच वेळा काय होतं की ज्यांचा उपवास आहे तेही खातात आणि ज्यांचा उपवास नाही ते खास खिचडी खाण्यासाठी आवडीने उपवास धरतात. अशी खिचडी सर्वांना आवडते, पण हीच खिचडी बऱ्याचदा कडक होते किंवा चिकट होते. खिचडी मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता खिचडी बनवण्यासाठी मी इथे जवळपास एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला निवडून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला साबुदाणा भिजवायचा कसा ही इथे मी तुम्हाला योग्य पद्धत दाखवते. म्हणजे पहिली महत्त्वाची टिप, साबुदाणा आपल्याला पाणी घालून चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे पहा, जे स्टार्चचं पाणी असतं किंवा पावडर असते लावलेली ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. हलक्या हाताने चोळून चोळून साबुदाण्यातलं पाणी आपल्याला इथे मी काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदा धुतला, पुन्हा आपण यामध्ये पाणी घालूयात. असं आपल्याला जवळपास तीन वेळा करायचं आहे, म्हणजे जो काही एक्स्ट्रा स्टार्च किंवा काही पावडर असेल ती निघून जाईल आणि आपला साबुदाणा इथे स्वच्छ होईल. ते पाणी ओतून देते. आपण पाहू शकता इथे तीन वेळा माझा धुवून झालेला आहे. साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालायचं आणि त्यापेक्षा थोडंसं फक्त पाव इंच पाणी वरती हवं. हे पहा, इतकं म्हणजे आपला साबुदाणा हा व्यवस्थित भिजला जाईल, खिचडी कडक होणार नाही. सहा ते सात तास आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे किंवा आपण पूर्ण रात्रभर भिजत ठेवला तरी चालेल. कढई गरम करत ठेवूया. एक कप जर साबुदाणा असेल तर त्यासाठी आपल्याला पाव कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, जास्त जाळायचे नाहीये. हे पहा, अशीच त्याची मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे हलवत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे इथे भाजून थंड करत ठेवलेले आहेत. थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने हे चोळून आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. आपण किंवा एखाद्या कपड्यामध्ये किंवा टॉवेलमध्ये ते टाकून चोळून त्यांची साल काढू शकतो. साल काढून झाल्यानंतर आपल्याला एका झाऱ्याच्या साहाय्याने त्यांचे जी टरफले असतात ती बाजूला करायची आहे. ती बघा, खूप सोपी पद्धत आहे. झाऱ्या थोडा हलवला की शेंगदाणे वरती राहतात आणि टरफलेही खाली पडतात. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. याचा जो कूट करायचा आहे तो आपल्याला जाडसरच करायचा आहे. मिक्सर फक्त चालू बंद करून आपल्याला एक ते दोन वेळाच फक्त फिरवायचा आहे. जास्त बारीक कूट करायचा नाही. जास्त बारीक कूट केला की खिचडी ही चिकट होते. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. आपण पाहू शकता बटाटा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे बटाट्याचा स्टार्च निघून जाईल. आता इथे मी सात तास झालेले आहेत. आपला साबुदाणा हे पहा, दाबल्यानंतरही सहज तुटतोय, म्हणजे साबुदाणा आपला इथे परफेक्ट असा भिजलेला आहे आणि पूर्णपणे मोकळाही झालेला आहे.
कढई गरम करत ठेवूया आणि त्यामध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरे. आपण तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. आता मी इथे घालणार आहे अर्धा चमचा जिरे. आपण पाहू शकता जिरे चांगलं फुललं की आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे बटाटा, जो आपण चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. बटाटा हा आपण उकडलेलाही घालू शकता किंवा कच्च्या बटाट्याचाही वापर करू शकता. एक कप जर साबुदाणा असेल तर त्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा भरपूर होतो. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त बटाटा घालू शकता. बटाटाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा जर आपण बारीक चिरला तर तो शिजायला दोन ते तीन मिनिटं लागतात. आता बटाटा चांगला परतला गेला की यामध्ये आपण घालूया चार ते पाच हिरव्या मिरच्या. मिरच्या ह्या आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. मिरच्या घातल्यानंतर आपण चांगलं हलवून घेऊयात. आता इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत. माझ्या मुलांना खिचडीमध्ये शेंगदाणे खूप आवडतात म्हणून मी फक्त भाजून घातलेले आहेत. तुम्ही तळून घातले तरी चालतील किंवा तुम्ही असे शेंगदाणे वरून नाही घातले तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे घालू शकता. मी इथे फक्त दोन चमचे शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत. तेही आपण चांगले तेलात परतून घेऊया. आता थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला बटाटाही चांगला इथे शिजला जाईल किंवा आपल्या बटाट्यालाही मिठामुळे चांगली चव येईल. दोन ते तीन मिनिटांनंतर आपला बटाटा चांगला इथे शिजलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया साबुदाणे आणि शेंगदाण्याचा कूट. खिचडी मोकळी होण्यासाठी महत्त्वाची टिप्स, मी साबुदाण्यामध्ये आधीच शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतलेला होता. आता हे सर्व आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती खिचडी परतायची नाही, नाहीतर ती फक्त खाली लागू शकते, नाहीतर ती कच्ची राहू शकते. जवळपास आपल्याला सात ते आठ मिनिटं असं लो टू मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत खिचडी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपल्याला घालायचे आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून आपण खिचडी चांगली पुन्हा परतून घेऊयात. खिचडी करणं ही खूप सोपी गोष्ट आहे. फक्त आपण साबुदाणा व्यवस्थित भिजत घालायचा किंवा इथे ज्या मी महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर खिचडी बनवणे हे अवघड नाही. आता आपण घालूया इथे थोडीशी साखर. मी फक्त इथे अर्धा टेबलस्पून साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. साखर घातल्यानंतरही आपण पुन्हा खिचडी चांगली परतून घेऊयात. आता आपण पाहू शकता की साबुदाण्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे.
जेव्हा खिचडी तयार होते तेव्हा साबुदाण्याचा रंग हा चेंज होतो. तरीही आपण ह्या खिचडीला थोडीशी एक वाफ काढून घेऊया. फक्त दोन मिनिटं झाकण ठेवून आपण इथे एक वाफ काढून घेऊया, म्हणजे परफेक्ट आपली इथे खिचडी तयार होईल. पहा, मस्त मस्त अशी मोकळी मऊ लुसलुशीत खिचडी आपली तयार झालेली आहे. आपली परफेक्ट अशी खिचडी इथे तयार झालेली आहे. सुवासही खूप सुंदर येतो, मस्तच. बॅचलर किंवा जी लोक नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॅमिलीसोबत मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.